नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थी तसेच इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थी तसेच दिव्यांग बांधव यांना या योजनांचा लाभ घेत असताना अनेक अडचणी निर्माण होत आहे. कारण की DBTद्वारे हे पैसे मिळत असतात. मग ह्या DBT पूर्ण नसेल तर अनेक लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नाही. या तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी शासन स्तरावरून महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेल्या आहे. विधानसभेच्या अधिवेशनात सुद्धा या संदर्भात सांगितले होते की शिबिरे आयोजित करावीत, कार्यशाळा आयोजित कराव्यात. अशा पद्धतीच्या कार्यशाळा आता महाराष्ट्रभरात आयोजित करण्यात येत आहे. तर मग त्या कार्यशाळेमध्ये लाभार्थ्यांना कशा पद्धतीने मदत केली जात आहे, कोणकोणत्या लाभार्थ्यांना त्या ठिकाणी मदत केली जात आहे, कोणकोणते कागदपत्र बघितले जात आहे आणि त्या ठिकाणी स्वतः तहसीलदार व आमदार यांनी उपस्थित राहून या कार्यशाळेचे आयोजन केलेले आहे. तर मग या कार्यशाळेविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघूया. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेची कार्यशाळा नेवासा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्या ठिकाणी या सभेला लाभार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. विशेष सहाय्य योजनेतील कोणत्याही लाभार्थ्यांचे अनुदान बंद झालेले नसून केवळ तांत्रिक अडचणीमुळे ते थांबलेले आहे. ही अडचण दूर करण्यासाठी दोन दोन दिवसीय विशेष शिबिराचे नेवासा तहसील कार्यालय येथे आयोजन केले होते. तालुक्यातील श्रावणबाळ, संजय गांधी निराधार, इंदिरा गांधी वृद्धापकाळ आणि इंदिरा गांधी दिव्यांग योजना या विशेष सहाय्य योजनेअंतर्गत अनुदानापासून जे वंचित लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी 25 जुलै 2025 रोजी नेवासा तहसील कार्यालय या ठिकाणी विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला होता. सदर योजनांमध्ये आधार डेबिट प्रणालीतून थेट अनुदान देण्याची प्रक्रिया सुरू झाली असली तरी तांत्रिक अडचणीमुळे गेल्या 6 महिन्यापासून अनेक लाभार्थ्यांना अनुदान मिळणे बंद झाले आहे, त्यांचे अनुदान थांबलेले आहे. मग काय समस्या काय निर्माण होते की आधार क्रमांक जुळत नाही, नावात चूक असले, बायोमेट्रिक त्रुटी, हयातीचे दाखले यासारख्या अडचणींमुळे ही प्रकरणे रखडली आहे. मग आधार क्रमांक जुळत नसल्यामुळे तसेच त्या आधारावर जे नाव आहे ते चूक असल्यामुळे आणि बायोमेट्रिक त्रुटी म्हणजे ठसे उमटत नाही यामुळे, तसेच हयातीचे दाखले जमा केले नाही, या सगळ्या त्रुटीमुळे या लाभार्थ्यांचे अनुदान थांबलेले आहे. या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधून आमदार विठ्ठलराव लंघे यांनी पावसाळी अधिवेशनात राज्याचे विशेष सहाय्य मंत्री नरहरी झिरवळ यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन चर्चा केली. त्यानंतर त्यांनी जिल्हा प्रशासनाला विशेष शिबिरे आयोजित करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. म्हणजे ज्यावेळेस मंत्री महोदयांनी सर्व राज्यामध्ये जिल्हा प्रशासनाला विशेष शिबिरे आयोजित करण्याचे निर्देश दिलेले आहे. ज्या लाभार्थ्यांना काही समस्या असतील त्या शिबिरांमध्ये, कार्यशाळांमध्ये या सोडवण्यात येणार आहे. मग आधार या शिबिरात लाभार्थ्यांशी आधार कार्ड संलग्नता, नावदुरुस्ती, बायोमेट्रिक प्रमाणीकरण, हयातीचा दाखला व इतर तांत्रिक पूर्तता केली जाणार आहे. त्यामुळे प्रत्येक लाभार्थ्याने सर्व आवश्यक कागदपत्रांसह ठरलेल्या दिवशी तहसील कार्यालयात हजर राहावे, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले होते. नेवासा तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या सूचनेनुसार नेवासा तहसील कार्यालयाच्या सभागृहात शुक्रवारी संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली. त्या कार्यशाळेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यशाळेत लाभार्थ्यांच्या कागदपत्राच्या पूर्ततेसाठी तालुक्यातील तलाठी कार्यालयांमध्ये व्यवस्था करण्याची सूचना आमदार लंघे पाटील यांनी तहसीलदारांना केली. गोरगरीब आणि गरजू लाभार्थ्यांची प्रकरणे मार्गी लावावी, तसेच कोणालाही या योजनेच्या लाभापासून वंचित ठेवले जाणार नाही, अशी ग्वाही यावेळी त्यांनी दिली. नेवासा तालुक्यात अनेक महिन्यापासून अनेक वृद्ध आणि गरजू लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ मिळत नव्हता, कारण Aadhaar verification, bank passbook, mobile number linking यासह इतर अडचणी दूर करण्यासाठी आमदार लंघे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. कार्यशाळेत तहसीलदार डॉक्टर संजय बिरादार व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार लंघे पाटील म्हणाले की काही लाभार्थ्यांना आधार DBT आणि कॅन्सल झालेल्या आधार कार्डमुळे अडचणी येत आहे. अशा लाभार्थ्यांना पूर्वीप्रमाणे बँकेत पैसे मिळावेत यासाठी वरिष्ठ पातळीवर प्रयत्न करू आणि ज्या काही विधवा महिला व इतर निराधार आहे त्यांनासुद्धा दिव्यांग बांधवांप्रमाणेच 2500 रुपये मिळावे यासाठी सुद्धा आम्ही वरिष्ठ पातळीवर प्रयत्न करू, अशी माहिती त्यांनी दिली आहे. मी तुमच्या पाठीशी आहे, असा दिलासा त्यांनी दिला. तसेच राज्य शासनाने दिव्यांग व्यक्तींसाठी योजनेचा लाभ 1500हून 2500 केल्याबद्दल त्यांनी शासनाचे आभार मानले आणि इतर जे निराधार बांधव आहे, विधवा भगिनी आहे, त्यांचासुद्धा लाभ 1500वरून 2500 रुपये करण्यासाठी तसेच योजनेच्या किचकट अटी कमी करण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करणार असल्याची त्यांनी माहिती सांगितली. फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर करणसिंग घुले म्हणाले की गेल्या 8-9 महिन्यापासून आधार व्हेरिफिकेशन आणि कागदपत्रांच्या त्रुटीमुळे अनेक लाभार्थी वंचित होते. आमदार लंघे पाटील यांनी कार्यशाळेच्या आयोजनाला संमती देत प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतला, याबद्दल त्यांचे आभार. यांनी सर्वसामान्य आणि वंचितांना लाभ मिळवून देण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करण्याची ग्वाही दिली. कार्यशाळेत महसूल विभागाने कागदपत्र तपासणीसाठी विशेष कक्ष उभारले होते. तहसीलदार डॉक्टर संजय बिरादार स्वतः कागदपत्रे तपासणीत सहभागी झाले होते. लाभार्थ्यांनी रांगेत उभे राहून कागदपत्रे तपासून घेतली. या कार्यशाळेमुळे तहसील कार्यालय परिसराला यात्रेचे स्वरूप आले होते. महसूल विभाग, समर्पण फाउंडेशन आणि भाजप शिवसेना पदाधिकाऱ्यांनी कार्यशाळा यशस्वीपणे करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. मग अशा प्रकारे अनेक लाभार्थ्यांच्या समस्या या कार्यशाळेच्या माध्यमातून सोडवण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या ज्या काही कार्यशाळा आहे, शिबिरे आहे, ती सुद्धा तुमच्या भागामध्ये सुरू असणार आहे. तुमच्या काय ज्या काही समस्या असतील त्या तहसील कार्यालयामार्फत अशा कार्यशाळेमार्फत तुम्ही सोडवू शकता. मग जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी या कार्यशाळेचा लाभ घ्यावा आणि आपल्या भागात कार्यशाळा असेल त्या दिवशी जाऊन आपल्या काही समस्या असतील त्या सोडवून घ्याव्या. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.